शब्द. जय हिंद, जय maharashtra, जय आदिवासी.
धन्यवाद साहेब, आपल्या पाठिंब्याबद्दल जाहीर आभार. यानंतर काँग्रेस कमिटीच्या महिला जिल्हाध्यक्षा आदरणीय डॉक्टर रेखाताई चव्हाण यांना विनंती करतो की आपण आपले विचार व्यक्त करावेत. रेखाताई चव्हाण.
जगाला शांतीचा संदेश देणारे तथागत गौतम बुद्ध, कुलवाडी भूषण छत्रपती शिवाजी महाराज, राष्ट्रमाता मासाहेब जिजाऊ, छत्रपती संभाजीराजे राजर्षी शाहू महाराज, आपल्याला संविधान देणारे विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, माता रमाई, शिक्षणाचा अधिकार देणारे महात्मा ज्योतिबा फुले, सावित्रीमाई फुले, फातिमा बी शेख, बिरसा मुंडा, संत तुकोबाराय, सर्व महामानवांना त्यांच्या ठाई मी या ठिकाणी नतमस्तक होते. आज माननीय नांदेड लोकसभेचे उमेदवार वसंतरावजी चव्हाण साहेबांच्या प्रचारार्थ भीमशक्ती सामाजिक संघटना च्या संस्थापक अध्यक्ष खासदार माननीय चंद्रकांतजी हंडोरे साहेब, नांदेडचे जिल्हाध्यक्ष आमचे काका BR Kadam काका, माजी आमदार हनुमंतरावजी बेटमोगरेकर साहेब, शहराध्यक्ष माजी महापौर अब्दुलजी सत्तारभाई आणि सर्व सन्माननीय, सगळ्यांची नावं घेत नाही, बरेच वक्ते या ठिकाणी या बोलणारे आहेत. सर्व सन्माननीय काँग्रेसचे पदाधिकारी, भीम शक्ती या सामाजिक संघटनेचे सर्व सन्माननीय पदाधिकारी, संविधानावर प्रेम करणारे व माझ्यासमोर असणारे सर्व माझ्या मैत्रिणी आणि बंधूंनो, या ठिकाणी आपल्याला सगळ्यांना माहिती आहे, आताच बालाजी गाडे बोलून गेले की संविधान आपल्याला जपायचं आहे आणि संविधान जपण्यासाठी आपल्याला ही निवडणूक अत्यंत महत्वाचं आहे. आपण ऐकलं असेल की अयोध्येचा एक खासदार म्हणतो की आपल्याला संविधान बदलायचं असेल तर आपल्याला किती लागेल उमेदवार, किती निवडून यायला लागतील? 2/3 म्हणजे 405. आणि यावेळेस जर आपल्याला 405 आले तर आपलं संविधान आम्ही बदलू, असा त्यांचा एक सांसद या ठिकाणी म्हणतो. तर ही आपल्या आणि सगळ्यांना माहिती आहे दिल्लीमध्ये संविधान पण जाळलं होतं. ही लोक संविधानाच्या विरोधातली लोक सत्तेवर आलेली आहेत आणि त्याला सत्तेवर आपण लोकांनीच त्या ठिकाणी आणलेलं आहे.
मताचं डिवायडेशन कसं करायचं हे यांच्याकडून शिकायचं. इंग्रज बरे म्हणायची वेळ आज या ठिकाणी या लोकांनी आपल्यावर आणलेली आहे. आज मी तुमच्या समोर बोलती आहे, आपण या ठिकाणी आलेले आहात. मला बोलण्याचा अधिकार, मला चालण्याचा अधिकार, मला काय खायचं माझ्या घरात ते ठरवण्याचा अधिकार, माझ्या देवाऱ्यामध्ये कुणाची पूजा करायची तो अधिकार, आपला एक शिक्षणाचा अधिकार, सगळे अधिकार आज आपल्याला संविधानाने दिलेले आहेत. आणि आज आपल्याला माहिती आहे, वित्तमंत्री ज्या राहिल्या त्यांचे पती सुद्धा म्हणतात की ही जर इलेक्शन आपण हारलो तर पुढचं इलेक्शन होणे नाही. त्यामुळे प्रत्येकाला हा लढा माझा लढा आहे, माझ्या अस्तित्वाचा लढा आहे, माझ्या लेकरांच्या भविष्याचा लढा आहे, असं म्हणून आपल्याला लढायचं आहे. या ठिकाणी भलेही कमी लोक असतील, पण जे काही आहेत हे संघटनेचे लोक आहेत. संघटनेच्या लोकांमध्ये काय ताकद असते हे मला चांगलं माहिती आहे, कारण मी एका संघटनेतून, चळवळीतून पक्षात आलेली आहे. त्यामुळे संघटनेचे 10 लोक लाखो लोकांना जागरूक करू शकतात, एवढी पावर या संघटनेच्या लोकांमध्ये असते. फक्त एकच लक्षात ठेवायचं, आपल्याला संविधान जपायचं आहे आणि हे लोक जे अशी भाषा करतात यांना यांची जागा दाखवायची आहे. आपला शिक्षणाचा अधिकार काढू पाहत आहेत. आज जिल्हा परिषदच्या 15,000 शाळा बंद केलेल्या आहेत. आपल्याला जाणीव आहे, आपण जरी या ठिकाणी राहत असलो, आपले भाऊबंध गावामध्ये राहतात. वस्ती शाळा बंद झालेल्या आहेत. वाडी तांड्यावर जी शाळा सुरू केली होती काँग्रेसच्या सरकारनी, ती बंद झालेली आहे. आणि आपल्याला शिक्षणाचा अधिकार जर काढून घेतला, त्यांना माहिती आहे शिक्षित लोक आवाज उठवतात, प्रश्न विचारतात, त्यामुळे त्यांना शिक्षण आपल्याला आपल्याचं काढून घ्यायचं आहे. कदापि आपल्याला हे होऊ द्यायचं नाही आहे. आणि महिलांसाठी काँग्रेसनी ज्या 4 योजना, 5 योजना आणल्यात त्या मी या ठिकाणी तुम्हाला सांगते थोडक्यामध्ये. पहिली योजना आहे महालक्ष्मी योजना. जी गरीब आपली महिला आहे तिच्या अकाउंटला इंडिया महाविकास आघाडी 1 लाख रुपये वर्षाला टाकणार आहे, म्हणजे 8,500 रुपये महिना. कर्नाटकामध्ये आणि तेलंगणामध्ये काँग्रेसचं सरकार जिथं आलं तिथं ह्या योजना लागू झालेल्या आहेत. ती महिला आपल्या लेकरांचं शिक्षण करू शकेल, आपली गृहगृहस्थी सांभाळू शकेल आणि छोटा मोठा व्यवसाय सुरू करू शकेल. दुसरी योजना आहे सावित्रीबाई फुले हॉस्टेल योजना, ज्याच्यामुळे आपल्या ज्या महिला नोकरी करतात त्या महिला राहण्याची व्यवस्था काँग्रेस सरकार सुरक्षित शेल्टर, सुरक्षित एखादी व्यवस्था असावी म्हणून हॉस्टेल योजना काढलेली आहे. दुसरी जी काही आपल्याला माहिती आहे, कोरोनाच्या काळामध्ये आशा असतील, अंगणवाडी सेविका असतील आणि मध्यान्ह भोजन करणाऱ्या ज्या महिला असतील यांच्या जो काही पगार आहे त्याचा डबल पगार काँग्रेस सत्तेत आल्यावर करणार आहे.
मैत्री योजना, मैत्री जी आहे त्याच्यामध्ये नीट ऐका, हे आपल्याला बाहेर सांगायच्या ह्या योजना की आपल्या महिलांना पंचायत समितीमध्ये काम कसं चालतं, शासनाच्या कोणत्या योजना आहेत हे आपल्याला कळत नाही. हे काँग्रेसने हेरलं आणि तालुक्याच्या ठिकाणी, जिल्ह्याच्या ठिकाणी एक वकील असणारी महिला जी या योजनाची आपल्याला माहिती देईल अशाही महिलांची त्या ठिकाणी ते नेमणूक करणार आहेत. आधी आबादी पुरा हक, आपण महिला 50% आहोत. 50% नोकऱ्या आहेत का आता आपल्याला? जर हे आपलं सरकार आलं तर 50% नोकऱ्यांचा हक्क आपल्याला काँग्रेस सरकार आणि इंडिया विकास आघाडी देणार आहे. आणि हे सगळ्या काँग्रेसच्या योजना आपल्याला घरोघरी पोहोचायच्या आहेत, सगळ्यांना बोलायचं आहे. या ठिकाणी मी माझे दोन शब्द या ठिकाणी थांबवते आणि सगळ्यांना जय हिंद, जय maharashtra, जय जिजाऊ, जय भीम.
धन्यवाद ताई. या ठिकाणी अनेक मान्यवर महिला उपस्थित आहेत, त्यांचंही मी स्वागत करतो आहे. भीमशक्ती सामाजिक संघटनेच्या जिल्हाध्यक्ष विमलताई कीर्तने, भीमशक्तीच्या नेत्या सुमनताई निखाते.